नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. तर आपल्या हातातली पहिली बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. लाल कांदा आवक होती 16,342 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये, तर कमाल दर मिळाला 3300 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. लाल कांदा आवक होती 28,983 क्विंटल. किमान दर मिळाला 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, तर कमाल दर मिळाला 2960 रुपये. मित्रांनो, अहिल्यानगर लाल कांदा आवक होती 59,903 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2300 रुपये, तर कमाल दर मिळाला 3200 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे बारामती. आवक होती 229 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये, कमाल दर मिळाला 3500 रुपये. यानंतर आहे सोलापूर. लाल कांदा आवक होती 46,560 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये, कमाल दर मिळाला 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक होती 174 क्विंटल. किमान दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3500 रुपये, कमाल दर मिळाला 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती 62 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, कमाल दर मिळाला 4000 रुपये. मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक होती 290 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2100 रुपये, कमाल दर मिळाला 3300 रुपये. छत्रपती संभाजीनगर. आवक होती 3217 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1750 रुपये, कमाल दर मिळाला 2000.